Jintur Jalna महामार्ग रस्त्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकी स्वाराचा मृत्यू. परभणी जिल्ह्यातील जिंतूर जालना महामार्ग रस्त्यावरील खडकपाटीजवळ एका धाब्यासमोर जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील दहिफळ येथील चौतीस वर्षीय युवक आपल्या नवजात बालकाला जांब येथे पाहण्यास येत असताना अज्ञात वाहनाने त्यास मंगळवारी दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास जोराची धडक दिली. या अपघातात गंभीररित्या जखमी झालेल्या युवकाला परभणी येथे हलवले असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. याबाबत जिंतूर रुग्णालयात आलेल्या नागरिकांकडून मिळालेली अधिकृत असे की, जालना जिल्ह्यातील दहिफळ येथील चौतीस वर्षीय यमराज साहेबराव चव्हाण यास मुलगी झाल्याने तो दुचाकीवरून जिंतूर तालुक्यातील जांबुजुर्ग येथे मुलगी पाहण्यासाठी येत होता. जिंतूर जालना महामार्ग रस्त्यावरील खडकपाटीजवळ अज्ञात वाहनाने त्यास जोराची धडक दिली आणि अज्ञात वाहन चालक घटनास्थळावरून पसार झाला. या अपघातानंतर गंभीर जखमी अवस्थेत आढळलेल्या यमराज चव्हाणला स्थानिक नागरिकांच्या मदतीने तात्काळ जिंतूर ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले असता या ठिकाणी त्याला प्राथमिक उपचार करून प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला पुढील उपचारासाठी परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. मयत दुचाकी स्वाराच्या पश्चात त्यास पत्नी, दोन मुली आणि एक नवजात मुलगी असा परिवार आहे. अपघातानंतर संबंधित वाहन चालक फरार झाला असून पोलीस घटनेची पुढील तपास करीत आहे. या या घटनेमुळे जांबो तांडा या परिसरात शोककळा पसरली आहे. जिंतूर सार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.